N H seven T V News.
N H seven T V न्यूजमध्ये आपण सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे हिंगणघाट शहराची जी जीवनदायिनी आहे वना रिव्हर, वना नदी. या वना नदीमध्ये एक अ, शहराचे तीन दूषित नाले आहे, त्याचं पाणी तिथे सम्मिलित होते आणि त्या पाण्यामुळे समोर जे पाणी जाते तिकडे ग्रामीण विभागाच्या लोकांना ते पाणी पिण्याचं वापरावं लागते, त्याच्यामुळे दुष्परिणाम त्यांच्या प्रकृतीवर होतो. आणि हा प्रश्न जो आहे हा गहन प्रश्न घेऊन आज व वना नदी जल संवर्धन समितीचे काही कार्यकर्ते या गांडूळ पाण्यामध्ये उभे राहून एक आंदोलन करत आहे की त्यांची हाक जी आहे ही प्रशासनापर्यंत पोहोचली पाहिजे. मागील पाच तारखेला त्यांच्यातर्फे एक निवेदन देण्यात आलेलं होतं आणि त्यांच्यातर्फे एक इशारा पण केला की करण्यात आलेला होता की येणाऱ्या ज्या वीस एकवीस तारखेपर्यंत जर प्रशासनाने काही पाऊल उचललं नाही तर त्यांच्यातर्फे गांडूळ पाणीच्या त्या नाल्यामध्ये बसून उभे राहून ते आपलं आंदोलन करतील आणि ते आज पण करत आहे. काही प्रशा काही प्रशास प्रशासकीय अधिकारी इथे आलेले आहे, पण एकदम महत्वाचे जे ज्यांच्याकडे ही सखोल जबाबदारी आहे त्यापैकी एकही मोठा अधिकारी इथे पोहोचलेला नाही. नगर परिषदचे जे ॲडिशनल सी ओ साहेब आहेत ते आले आहे, नगर रचनाकार आलेले आहे, पण जे ज्यांच्याकडे मुख्य जे ठोस असं काही लिहून देणारे असे कोणतेही अधिकारी त्यांच्यापर्यंत पोहोचलेले नाही. आंदोलनकर्त्यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला एक ठोस सबूत किंवा काही लिहून देणारा व्यक्ती जर इथं पोहोचत असतील तर हे आम्ही आंदोलन आम्ही कुठं तरी स्थगित करू, अन्यथा याच्यानंतर अजून किती तीव्र होणार आहे हे ते सांगू शकत नाही. आपण आंदोलनकर्त्याशीही जाणून घेऊ का त्यांचं हे आंदोलन कितपर चालणार आहे. आपल्यासोबत जे आंदोलन करताय आपण त्यांच्याशी जाणून घेऊ का हा जो उपक्रम त्यांनी राबवलेला आहे हिंगणघाट शहराच्या जनतेकरिता, कारण हे जे दूषित पाणी चाललेलं आहे नदी प्रवाहामध्ये, त्यांचं हे आंदोलन कुठपर्यंत चालणार आहे आणि कोणती ती दिशा समोर हे करतील, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. काही आंदोलन करताय आपल्याशी सोबत. भाऊ, काय नाव आहे तुमचं?
मी रुपेश लाजूरकर, वणा नदी संवर्धन समिती हिंगणघाट. मागील नऊ वर्षापासून या हिंगणघाट शहराला अमृत योजनेच्या माध्यमातून शहर सौंदर्यकरणाचा विषय हिंगणघाट नगर परिषदेच्या माध्यमातून होता. आज रोजी या गोष्टीला नऊ वर्ष होऊन गेले. आप त्याच्यामध्ये इथे एक एस टी पी प्लॅन्ट बनवलेला आहे. एस टी पी प्लॅन्ट याच्यासाठी बनवलेला आहे की गावातलं जे दूषित पाणी आहे, नाल्याचं जे दूषित पाणी आहे हे तिथे जाईल, त्याचं स्टोरेज होईल, त्याच्यातलं शुद्ध पाणी हे नदीमध्ये जाईल. असा हे तीन वर्षापासून प्रोसेस होती. आज रोजी तीन वर्ष झालं या एस टी पी प्लॅन्टचा, या नगर परिषदेच्या प्रशासनाचा कोणताही उपयोग या हिंगणघाट शहराला झाला नाही.
गेल्या कितीतरी वर्षापासून आज बघता तुम्ही नदीमध्ये हे गढूळ पाणी विसर्जी विसर करत आहे. यासाठी आम्ही आज आंदोलनाला बसलो आणि हे आमचं आंदोलन अजून कठोर होईल, याचा परिणाम काय होईल हे समोरची परिस्थिती.
आपण बघू शकता की आंदोलनकर्ते किती तीव्रतेने या अ, प्रश्नाला उपस्थित करत आहे की हा जो प्रश्न आहे हा खूप गहन प्रश्न आहे, जनतेच्या जीवाशी खेळणारा प्रश्न आहे. आपल्यासोबत अजूनही सुनील भाऊ डोंगरे आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ त्यांची काय प्रतिक्रिया आहे. काय म्हणता सुनील भाऊ, याबद्दल काय प्रतिक्रिया आहे आपली?
पंधरा दिवसा अगोदर आमचे वणा नदी संवर्धन समितीचे अध्यक्ष रुपेशजी लाजूरकर यांनी निवेदन निवेदन देऊन सुद्धा प्रशा नगरपालिका प्रशासन व शासकीय यंत्रणा हा कुंभकर्णी झोपेत आहे. मला याचा सगळ्यात पहिले निषेध करतो आपल्या शब्दातून. हिंगणघाट शहरासाठी अमृत योजनेच्या नावावर दोनशे कोटी रुपये आले, पण त्याचा पाण्यासारखा पैसा वाया गेला. शहराची रोडची अक्षरशः चाळणी केली, पण आजही नगर नगरपालिकाच्या माध्यमातून हे खराब दूषित पाणी मोठ्या नाल्यांचं हे नदीत सोडलं जात आहे आणि यापासून कित्येक आजार हे फोफावत आहे. आपण पाहत आहोत की शहर एकीकडे स्वच्छ पाणी पुरवठा देणार असे नगरपालिका शाश्वती देते, पण कुठेही शहरात स्वच्छ पाणी पुरवठा होत नाही. आणि त्या हे जे नाल्याचं पाणी आहे हे डायरेक्ट नदीत सोडते, हे डायरेक्ट संडास जोडलेले आहे शहरातल्या कित्येक घराचे. आणि नगरपालिका अजूनही सिरियस नाही. ही योजना दोन वर्ष अकरा महिन्यात पूर्ण करायची होती, पण नऊ वर्ष होत आहे, नऊ वर्षाचा कालावधी होत आहे, तरी ही योजना कागदावर फक्त शंभर टक्के दाखवण्यात येत आहे. शासनाला खोटं बोलण्याचं काम मी मुख्यमंत्र्यांना जाहीर आवाहन करतो की आपण योजना महाराष्ट्रातल्या नंतर पूर्ण करा, पण हिंगणघाट शहरात एकदा फक्त व्हिजिट द्या की खरंच ही योजना कागदावर आहे की प्रॅक्टिकल आहे. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की शासकीय पैशाचा दुरुपयोग कसा होत आहे ते हिंगणघाट नगरपालिकेच्या माध्यमातून पाहून घ्या. आपण कागदोपत्री फक्त सांगत आहोत की शंभर टक्के पाणी पुरवठा होत आहे, शंभर टक्के अमृत योजना होत आहे, आजही लोकांच्या घरात पाणी साचत आहे आणि शहराची अक्षरशः रोडची चाळणी झालेली आहे आणि ते भेग्या पडलेले रोड बनवून हे प्रशासनाची अक्षरशः लूट आहे. आणि याच्यात फक्त राजकीय श्रेय घ्यासाठी ही योजना हिंगणघाट शहरावर लादल्या गेली आहे. हे नाल्याचं पाणी काही लवकर लवकरात लवकर जर बंद झालं नाही तर आम्ही इथेच जलत्याग आंदोलन नदीत बुडून मरू, पण या प्रश्नासा प्रशासनासमोर झुकणार नाही. हे तुमच्या माध्यमातून सगळ्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
N H seven news को लाइक करें, सब्सक्राइब करें और बेल बटन दबाना ना भूलें।